Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या निकषात बसणारे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याची माहिती समोर आली आहे. तैनात असणाऱ्या डॉक्टरांच्या पथकाने त्यांना उपचार घेण्यासाठी विनंती केली, मात्र मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास नकार दिला होता. यानंतर त्यांची प्रकृती आणखीनच खालावल्यामुळे बुधवारी पहाटे अडीच वाजता मनोज जरांगे पाटील यांना उपचारासाठी आग्रह धरण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यासाठी राजी झाल्यानंतर त्यांना सलाईन लावण्यात आल्यात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील एकाही खासदाराला मंत्रिपद देण्यात आलेले नाही, तर ही विकासाच्या मुद्द्यावरून आपण मोदी सरकारसोबत असल्याचं अजितदादा यांनी स्पष्ट केलं. आता शरद पवार यांनीही बारामतीच्या विकासासाठी मोदींचीही मदत घ्यायला मागेपुढे बघणार नाही असं विधान केलं आहे. बारामती येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत व्यापारी मेळावा पार पडला. यावेळी बोलताना बारामतीच्या विकासासाठी आपण सदैव तत्पर असल्याचं पवार यांनी म्हटलं आहे. नागपुरात धक्कादायक हिट अँड रनच्या आडून सुनेनेच सासऱ्याची हत्या करण्यासाठी सुपारी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ब्याऐंशी वर्षीय पुरुषोत्तम पट्टेवार असं मृतकाचं नाव आहे. अर्चना पुट्टेवार असं या हत्येमागे मास्टरमाइंड असून ती टाउन प्लॅनिंग विभागात गडचिरोली येथे क्लास वनची अधिकारी आहे. विशेष म्हणजे वडील धडक देत फरार कारवाल्याला शोधण्याची विनंती पोलिसांना करत होते. अर्चना यांनी सासऱ्याला संपवण्यासाठी जवळपास सतरा लाखांची सुपारी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. महापालिका आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेतर्फे आझाद मैदानावर निदर्शने करण्यात येत आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांना गेल्या पंधरा वर्षांपासून वेतन मिळत नसल्याने हे आंदोलन करण्यात आले. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की आम्हाला आम्ही जे काही काम करतो त्याचं मानधन न देता वेतन देण्यात यावे, पेन्शन, प्रसूती रजा मिळावी. या विविध कोर्टात खटला चालू होता, ज्यामध्ये हायकोर्टानं वेतन देण्यास मंजुरी दिली, परंतु अजूनही त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. ती लवकरात लवकर होऊन आम्हाला वेतन मिळावे या मागणीसाठी महापालिका आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलं आहे. आज दक्षिण कोकणसह दक्षिण मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकणासह मध्य आणि उत्तर मध्य महाराष्ट्र अनेक ठिकाणी तसेच मराठवाड्यातील काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वर्धा गावात स्मशानभूमी नसल्याने मृतदेह दफन कुठे करायचा याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या संतप्त गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. यात गावकऱ्यांनी चक्क ग्रामपंचायतीच्या आवारातच मृतदेह दफन करायला आणतो म्हणत खड्डा खोदण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनेने गांभीर्य लक्षात घेता गावातील सरपंचांकडून पोलिसांना पाचारण करून गावकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न झाला. मात्र या निमित्ताने गावातील मूलभूत प्रश्न अद्यापही मार्ग न लागल्यामुळे समोर आला आहे. रोठा येथे घडलेल्या या प्रकारामुळे गावातील गावकऱ्यांनी स्मशानभूमीच्या मागणीकडे नव्याने लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर बीड जिल्ह्यात सातत्याने तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये बीड जिल्ह्यातील एक एक शहर बंद ठेवून निषेध व्यक्त केला जातोय. पंकजा मुंडे यांच्याबाबतची आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रथम पाथर्डी शहर बंद ठेवण्यात आले होते. यानंतर आता बुधवारी केज बंदाची हाक देण्यात आली. बीड जिल्ह्यातील प्रत्येक शहरात टप्प्याटप्प्याने पाळण्यात येणाऱ्या या बंद आंदोलनामुळे लोकसभा निवडणुकीदरम्यान निर्माण झालेला तणाव अद्यापही निवळलेला नाही. यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यात अनेकांच्या घरावरील पत्रे उडाले, त्यामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते. दारव्हा तालुक्यातील भांडेगाव येथे सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अंगावर वीज कोसळल्याने एक इसम गंभीर जखमी झाले. जानूसिंग धनसिंग चव्हाण असं या गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. मंदिर आणि मशिदीवर धार्मिक राजकारण केल्यास लोक निवडून देत नाहीत हे या निवडणुकीत लोकांनी दाखवून दिले असं म्हणत शरद पवार यांनी भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. बारामतीत पार पडलेल्या डॉक्टर मेळाव्यात शरद पवार यांनी हे वक्तव्य केलंय. जालन्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये भंगार खाली करून छत्रपती संभाजीनगर रोडवर येऊन थांबलेल्या ट्रकला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने मोठी आग लागली, ज्यामध्ये ट्रकची पुढील कॅबिन, समोरचे दोन्ही टायर तसेच इंजन जळून खाक झाले. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.